नमस्कार. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसे प्रत्येक मुलाला मुलीला पांडुरंग रायाकडे एकच मागणी करतो की त्यांच्या योग्यतेप्रमाणे, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना स्थळ मिळावं, ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या विषयाकडं वळतो. आषाढी एकादशीनिमित्त आम्ही सर्वांसाठी एक नवीन योजना पण चालू केलेली आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेलच, कन्यादान योजना. गरीब शेतकरी मुलींसाठी, विधवा घटस्फोटित महिलांसाठी, वृद्धांसाठी कुठल्याही प्रकारची फी न घेता त्यांच्यासाठी मोफत कन्यादान योजना आजपासून आम्ही चालू करत आहे. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी दहावी बारावी शिकलेल्या मुली, शेतकऱ्याच्या मुली, विधवा घटस्फोटित महिला, मुली, अपत्यासह ज्यांना एक आधाराची गरज आहे, त्यांना योग्य असा जोडीदार पाहिजे, अशा गरजवंत महिला, त्यांची कुठल्याही प्रकारची मी फी घेत नाही. पण त्यांनी त्यांचा फोटो, बायोडाटा आणि सविस्तर जी खरी माहिती आहे ती आम्हाला शेअर करावी. आम्ही त्यांना अनुरूप स्थळ देऊन जमवण्याचा प्रयत्न करू. तसेच ल त्यांचे जर लग्न मोफत लावायचे असेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं शंभर मुलाकडचे, शंभर मुलीकडचे अशा छोटासा कार्यक्रम ठेवून आणि एक वैदिक पद्धतीनं लग्न लावण्याचा आजचा आमचा संकल्प आहे. जर इच्छुक कोणी गरीब कुटुंबातील मुली असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. तसेच किशोर बोरसे हा माझा भाचा आहे, त्याचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. आणि हेमंत आहेर हाही माझा भाचा आहे, त्याचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. आम्ही तिघां मिळून लग्नाचा एक तीन दोनशे मुला लोकांपर्यंत जो खर्च आहे तो आम्ही स्वतः करणार आहे. इच्छुक उमेदवारांनी, मुलींनी, गरीब शेतकऱ्याच्या मुलींनी त्यांची कुठल्याही प्रकारची नोंदणी फी घेतली जा जाणार नाही. त्यांचे लग्नसुद्धा मोफत लावण्यात येतील. पण त्यांनी अगोदर आम्हाला या कन्यादान योजनेमध्ये सहभागी व्हायचे आहे ही कल्पना देऊन त्यांनी त्यांची आमच्याकडचा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून देणे, नाव नोंदणी करणे, म्हणजे कुठल्याही प्रकारची फी भरायची गरज नाही, पण एक आमचा नमुना फॉर्म असो, ती सविस्तर माहिती भरून द्यावी, त्यांचे लग्न आपण मोफत लावू. आज आषाढी एकादशीच्या निमित्त माझी इच्छा आहे आपल्या हातून दरवर्षी नाही जास्त दोन पाच लग्न तरी व्हावे. गरीब शेतकऱ्यांना आपल्या हातून कुठून फूल ना फुलाची पाकळी एक सहकार्य मिळावे या अपेक्षाने आम्ही ही कन्यादान योजना आजपासून राबवत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आमचे ऑफिस कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे. सिद्धार्थ गार्डन जवळच आमचं ऑफिस आहे. बाबा पेट्रोल पंपापासून जवळच आहे. तर अशा ठिकाणी तुम्ही या, आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करा. आणि ही जी योजना आहे मुलींसाठी, महिलांसाठी, विधवा, घटस्फोटित यांच्यासाठी आहे. ज्यांना शेतकरी मुलगा चालतो त्यांच्यासाठी ही योजना अतिशय उत्तम आहे. शेतकरी मुलाशी लग्न करणाऱ्या मुलींना च्या पालकांना आम्ही एक्कावन्न हजाराचं बक्षीस पण देणार आहे. म्हणजे मुला मुलींचे लग्न तर यांचे लग्न तर मोफत लावणारच आहे, पण जी मुलगी आमच्याकडं कन्यादान योजनेत नाव नोंदणार आणि त्यांना जर शेतकरीच मुलगा चालत असेल आणि शेतकरी मुलासोबत जर लग्न करण्यास कोणी मुली तयार असेल तर त्यांच्यासाठी एक्कावन्न हजार रुपयाच्या आमच्या टीमच्या माध्यमातून आम्ही मुलीच्या पालकांना एक गिफ्ट म्हणून देणार आहे. कारण आज आपण जो अभ्यास केला, इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी सर्वांनाच पाहिजे, पण शेतकरी ज्याच्यापासून आपला सगळा भारत देश चालतो, सगळ्याचं उपजीविका जो शेतकरी भागवतो, त्या शेतकऱ्याला लग्नाची पंचायत झालेली आहे. आज जर बघितलं शेतकरी म्हणलं का कोणतीच मुलगी तयार होत नाही. मग अशासाठी काहीतरी आमच्या हातून फुल ना फुलाची पाकळी सहकार्य मिळावे म्हणून आम्ही ही योजना चालू केलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. आमचं ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगरला. परत एकदा माझा नंबर सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. धन्यवाद.